नाव शिवकन्या प्रल्हाद शेळके, वर्ग आठवा, शाळा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय प्राथमिक व माध्यमिक शाळा बोरगव्हाण. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणीन ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी झुपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, ओटा तरी बांधू ग बाई. धन्यवाद.